आहेत महाराज. आता मला बी काही रामायण सांगता येत नाही, मी वाचक आहे बाप्पा, पण हळूहळू आपलं मला बी दुसरं काहीतरी बोलावं वाटतं म्हणून बसायचं. रामायणाची कथा बाप्पा असे, रामायण हे जीवनाला कशा पद्धतीने जगायचं ते शिकवण्याचा मार्ग, खर्च कमी आहे. रामायण लावलं तर खर्चच येत नाही. सप्ताह करायचा झाला तर दहा लाख रुपये लागतात, आणि रामायण लावलं तर अख्खं रामायण फुकट मध्ये विकते, फुकट. अख्ख्या गावाला कपडे, दिनगीत नुकती आणि कांडा आपापली घेते. रामायणावाली आपापले पैशाचं तेल टाकून वाचक सूचक येतात, मार्गदर्शन करतात, जातात. हे सगळ्यात मोठा जर ग्रंथ या ग्रामीण भागात जर जीवाला समाधान मानणारा जर असेल तर रामायण आहे. पाठीमाग आता शक्तीमध्ये सगळे विषय निघणार आहेत. भरतानं भक्ती कशी केली, या झाडाला राम राम म्हणायला लावलं त्या भरतानं. एवढी भक्ती पांगुळ केली त्या ठिकाणी, पांगडी केली भरतानं, जाऊनच दिल नाही कुठं, तिथंच भक्ती फिरायली. चंदनाने बोरी व्यापी गेल्या आणि सगळेच नसतात त्याप्रमाणे. जसं भरतानं काम केलंय तसं या ठिकाणी बळीराम महाराजानं राम राम म्हणा या दगडाली लावले, या जनतेला इथवर आणण्याचं काम त्यांनी केलंय. हे परमेश्वराची बुद्धी त्यांना असते. हा, मग मी तेच सांगतोय ना, बाबाची कृपा त्यांच्यावर झाली आणि त्यांनी या दगडाली या हे काय वानर सेना, आता बाबांनी खूप सुंदर सांगितलेले, ही वानर सेना या ठिकाणी बसले, काय सुंदर वातावरण आहे त्यांचं. ते स्वरूप बघून असं वाटतंय की जणू काय खरोखर ते वानर सेनाच आहे असं वाटतंय. इतकं प्रेमाचं वातावरण या ठिकाणी, आनंद आहे. आणि बाप्पा चांगली माणसं याच्यात उतरली पाहिजे. कुठेही जर चांगली माणसं मोठाली सपोर्ट दिला ना तर बाकीचे सगळे मागे चालतात. बाप्पा सारखे सांगतो ना, बाकीचं काय सांगायचंय.
सगळे तुमच्या जसं तुम्हाला वाटतंय तसे आम्ही सगळे सहकार्य
हा गाव नाही नाही एकाच नाही, सगळ्यांनी आधी चांगले सगळे गावातले जे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत ना त्यांनी सगळ्यांनी समोर यायला सगळं गाव येतं आणि ते महत्वाचं आहे. नाही तर सगळ्या प्रतिष्ठानी वेगळीकडे जाणं मग चालत चिलत काही होत नसतंय. आणि त्याप्रमाणे सगळ्यांनी सहकार्य केले, ऐकून येत आम्ही. आणि हे जे रोपट हे तुमच्या रामायणाचं, हे एक छोटस लावलेलं रोपट आहे, पण हे वाढत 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 गेले, याचा चांगला वटवृक्ष आम्हाला बघायला मिळालाय आणि वटवृक्ष झालेला आहे. आता त्या महाराजांनी सांगितलं, आम्ही मला पंक्तीतून उठविलं आणि त्या ठिकाणी पंगत दिली. काही लोक चिंगूस असतात महाराज, नागरोजे महाराज, एक जणांना नवस केला, म्हणला पोराला नोकरी लागू दे, म्हणला ही जे गाय आहे ना मही ही म्हणला इकीन आणि हिचे पैसे तो या दानपेटीत टाकीन. पण डोके वाजलंय होता. म्हणला गाय तर इकायची, पैसे तर दानपेटीत टाकायचे, आपल्याला काय? असा चांगला विचार त्यानं चार आठ दिवस बाजारी स्टोर केला. त्याच्या डोक्यात एक कल्पना चांगली सुचली. म्हणला आपल्याकडे एक मांजर आहे आणि म्हणला मांजर आणि गाय म्हणला बाजारला नेऊ म्हणला, आणि तिथं आयडिया चालू की मांजर दहा हजारला आणि गाय दहा रुपयाला. <laughs> गाय विचारली आणि जर म्हणले गायच घ्यायची आम्हाला दहा रुपये देऊन, तर तसं नाही म्हणायचं, मांजर दहा हजारला जे घेईन त्याला गाय दहा दहा रुपयाला. गायचे फक्त दहा टाकायचे. केली गाय द्या. आता गिरायक म्हणले गाय दहा रुपयाला घ्या, दहा रुपये. म्हणले काय खोडीला असं काय नाही म्हणला, गाय दहा रुपयाला पण त्याच्या एक आठ आहे म्हणला. म्हणले कोणची? म्हणले मांजर दहा हजाराला आहे आणि मांजर दहा हजाराला जे घेईन त्यालाच गाय दहा रुपयाला आहे, कोणाला बी गाय दहा रुपयाला नाही. तशा प्रकारे दान धर्म जर करायचा झाला तर कसल्या प्रकारची त्याच्यावर आशा ठेवलेली नाही पाहिजे, बिनधास्तपणे दान धर्म करायला पाहिजे. लय माणसं चिंगूस आहेत बाप्पा. एक जण मोठा सावकार होता, कवडी कवडी. आता शक्ती सगळे सगळे विषयाची हे येते बघा माहिती, सगळे धनलोभी सगळे येतात काय महाराज, सगळे शक्तीतले सात अध्याय ऐकले ना लोक म्हणतात ना शक्ती ऐकायला पाहिजे, सगळ्याचं पुण्य लागतं, शक्तीत सगळे विषय निघतात. तसा धनलोभी एक होता. सगळे आम्हासारखे चांगले लोक एकूण चार दरी वाहनाने आले आणि ते जे उठलं पैसे तर खिशात किती बी, लोक तिकटाला पैसे लोकांकडून मागून आले पण बसून आले, आणि याच्या खिशात बंडल होती तरी मधून आलं दर्यातून वर येंगून. वर येंगून आल्याबरोबर ह्याला लागली होती भूक. आता चलून चलून भूक लागली ना. आता तिथं होतं खजुराचं झाड. खजुराचं झाड माहिती, सरळ उंच. बघितलं त्यानं वरी असे खरूज पिकलेले, म्हणतात गो गो गो. आता कोण गेले डोंगरावर वरी, एकच झाड, कोणी गेलेलं नाही काही नाही, नेमकं ह्या आलं. वरी बघितलं म्हणतात भूक लागलेली. पुन्हा म्हणलं एवढं आपल्याला कुठं मिळायचंय, आणि मिळालं तरी पैसे द्यावं लागणार, हे फुकट आहे ना. वरी जे बघितलं म्हणतात खजुरा सन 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 गेलं. खजूर खाल्ले मस्त पैकी, पण खाली बघितलं नव्हतं अगोदर, पुन्हा बघितलं वरी गेल्यानंतर खाली. अरे बापरे, म्हणलं आता खाली कसं उतरायचंय, खजुरा का बघून येंगलोच सरसरा. आणि मग आता पैसे तर खर्च करायचे नाहीत. देवाला म्हणला देवा मला सुखरूप खाली पोहोचती करगडे, म्हणला मी पाचशे बामण जीव घाली. देव म्हणला कारण रुपया खर्च करायची ताकद नाही, पाचशे बामण जीव घालतो घालतो म्हणला, काय हरकत नाही. देव म्हणला ये खाली. आला अर्ध्यापर्यंत, अर्ध्यात आला, खाली बघितलं अर्ध दिसायला, वरी अर्ध राहिलं. देवाला म्हणला देवा पाचशे काही होणार नाहीत नाही, अडीचशे तर म्हणला नक्की घालतो म्हणला, याच्यात काही सोडितच नाही, अडीचशेतलं एकही कमी करीत नाही. देव म्हणला तस तो ह्या मनासारखं म्हणला काय होईना घालायला असणं, खर्चात करायला असणं. पुन्हा खाली आला देवाच्या कृपेनं, पुन्हा चौथ्या हिशात आला, पुन्हा खाली बघतो तो उडी टाकली की जवळ यायसारखं. देवा म्हणला आता अडीचशे सुद्धा मला लोडच होते म्हणला, तेवढे काही घालणं होणार नाही, पण म्हणला दहा बामण जीव घालतो म्हणून. मग देवालाही त्याची परीक्षाच घ्यायची होती. शेवटी एका बामणावर आला. देव म्हणला एक का होईना पण घाल. म्हणला एक तर घालावंच लागल ना आता. म्हणला एकाला बी नाही म्हणल्यात मग इथूनच कसं. देवानं खाली पोहोची केला, एक बामण जीव घालायचा गावात आला. विचार रात्रभर केला, बामण नेमका घालावा कोणचा, पण एक घालायचा आहे पण खाणारा किती, सगळ्यात कमी खाणारा कसा गौसल वाळकून झालो उकड्याला एवढं एवढसा, ह्याचा विचार केला. तसला बामण हुडकून आणला. आणला घरी, बायकोला सांगितलं मला मस्तपैकी स्वयंपाक करायचा, या बामणाला जे लागल ते द्यायचं. म्हणले कसल्या प्रकारची गुंजाइश करायची नाही, मी जातो बाहेर. आलं ते बामण आपलं, ते कधी कोरकुट का खाणार होतं, असलं बघूनच आणलं होतं मुदाम. आता ते बसलं बामण, ते बामण बामण आपल्याला माहिती, ते बसलं जेवायला की ते आता मालकिनीला काय सांगितलं होतं, बामण जे मागल ते द्यायचं, काही गुंजाइश करायची नाही. वाढलं जेवायला बामण म्हणले ताटाला वटकावणं लागतंय आमच्या, किती लागतंय, वीस हजार रुपये लागतात. मालकीन म्हणली बामणानं, मालकानं काय सांगितलंय, लागल ते द्यायचे, काही कमी करायचं नाही. गेली पळतच गळ्यातले वीस हजार रुपये आणले, बामणाच्या टेकन लावलं, देवबाप्पा जेव जेवले, देवबाप्पा जेवले, पैसे खिशात घातले, घरला निघून गेले. आलं ते सावकार, मालकीला म्हणले घातला का बामण जेव? हो म्हणले घातला, सगळं केलं, अमुक अमुक केलं. मग म्हणले ते वीस हजार रुपये त्या गल्ल्यातले आणि मला दारोळा जायचंय. दारोळा जायचं म्हणले, ते दिले म्हणले देवाला. देवाला म्हणले ते देवबाप्पा म्हणले त्या ताटाला लावल्याशिवाय आम्ही जेवत नाहीत बामण. देऊन टाकले. आता काय करावं म्हणला, आता बघतोच म्हणला त्या बटोकड्याकडे, आता जातो त्याच्या घरला म्हणला. गेलं त्याच्या घरला आणि वीस हजार रुपये म्हणून जेव जेवून जाय ना का, पण वीस हजार नेलेत. त्याच्या बायकोला हाक मारली जाऊन बामणाच्या. हा म्हणले ते देवबाप्पा कुठे आहे?
त्याची बायको म्हणली आताच तुमच्या घरी जेवायला गेलते, त्यांचं नाही नाव सांगितलं, तिला माहित नव्हतं कोणाच्या इथे गेले ते, पण कोणाच्या इथे तरी म्हणली जेवायला गेलते आणि त्यांना काहीतरी वीज बाधा झाली, ती दवाखान्यात गेले ते. आता नाही का पंचायत लागली म्हणला, मयाच घरी जेवले तर आता मह कसं व्हायचं, आता बामन जर गेला मेला. त्या गपचीप त्या मालकिनीला पुन्हा पंचवीस हजार रुपये दिले. म्हणले हे देवाला नीट बघा बाबा, म्हणले हे आपले पंचवीस जरा. अशी गत होती, किती कंजूसपणा केला तरी अशी गत होती. त्याच्यामुळं सरळ सरळ जिथं परमार्थ असेल, जिथं चांगल्या प्रकारे चलत असेल, तिथं दहा रुपयाला खर्च करायला काही हरकत नाहीये. याच्यासाठी परमार्थ असतो. याच्यापासून अनेक मार्ग चांगले निघत असतात. मागल जे पिढी तरुण मंडळी यांना थोडं थोडं त्याच्यामध्ये वाढल्या जातं आणि वाढल्यानंतर व्यसनाची जी बाजू आहे ती चांगली त्या ठिकाणी कमकुवत व्हायला जावा आणि इकडली जी बाजू आहे ही चांगली भक्कम व्हायला जावा, यासाठी परमार्थ करायचा आहे. हे आमचे राम महाराज, एक माणूस जीवनात येऊन जग नाही सुधारता आलं तरी एक माणूस न बारा खडी वाचता येता स्टेजवर आणणारा माणूस मी या राम महाराज. एकही अक्षर वाचता येत नाही, स्टेजवर रामायण सांगते. किती दोन वर्षातली किमया फक्त, लय नाही. आपण काय काय तीस चाळीस वर्ष झालं रामायण सांगतात महाराज, त्यांचा दोन वर्षातला प्रवास आहे, वाचता येत नाही, काही नाही काही नाही. आणि त्याच्यामुळं सुंदर अशी कथा आहे. प्रभू रामचंद्र स्वतः भगवंत आहेत त्या ठिकाणी आणि भगवंता संग राक्षसाचं विद्या आहे. राक्षस म्हणजे आहेत कोण? राक्षस म्हणजे वेगळी जात नाहीये, माणसातच राक्षस आहेत. राक्षसी प्रवृत्तीचे जे लोक आहेत ह्यांना राक्षस म्हटल्या जाते. राक्षस दुसरे दुसरे कोणी नाहीत, कुंभ निकुंभ आपण म्हणत नाहीत का, काय कुंभे बाजायच, ह्याला कुंभ म्हणायचंय, निकुंभ दुषण. अरे जे चांगलं वागतंय त्याला दूषण देता तुम्ही, त्याला दूषण म्हणायचंय. आणि हे गुण आहेत, जे दुर्गुण आहेत ही राक्षसाची नाव आहेत. आणि ही अशी राक्षसाचा नायनाट करण्यासाठी हे रामायण आहे महाराज. आता काल परवा आमच्या इथं सोन्याचा कळस अकरा लाखाचा चोरी गेला भगवान बाबाच्या मंदिरावरला, अकरा लाखाचा. रविवार सोमवारच्या रात्री जत्रा झाल्यानंतर गेलाय बघा. आता पोलिसात तक्रार वगैरे एस पी पुस्तक पाठविले आम्ही. तर असे लोक निघाले, लोकांचे विचार कुठवर गेलेत बघा. आता तुमची आमची चोरी तर लोक करतेलच, नवल नाही. देवाचा कळस नेलाय आमच्या इथून कोटराबन मधून बघा मग अकरा लाख अकरा लाखाचा कळस आहे.
अशा प्रवृत्तीपासून दूर लोक करण्यामुळे रामायण लावायचे आणि दूर लोक करण्यामुळे हे खर्च करायचे आणि त्याच्यामुळे रामायण आहे. भगवंताचा अवतार आहे एकूण एकूण राक्षस आहेत, पण तो भगवंत त्यांना आवरणार नाही. बाबा बोला बापू.
सुळ जाताची निष्फळ मकराक्ष करी
तळमळ.
श्रीरामाशी नचले बळ सिद्धी सळ पवेची.
अरे कुठलं बळ चालणार आहे या प्रभू रामचंद्रा पुढं? स्वतः भगवंत नीतीनं धर्मानं ज्ञान एक पत्नी एक वचनी एक बाणी असा प्रभू रामचंद्र आहे आणि त्याच्यामुळं राक्षसाचा निभाव लागणार आहे का तिथं? तळमळ तळमळ करू लागला मग राक्षस त्या ठिकाणी. काहीही आपला उपयोग प्रभू रामचंद्रा पुढं चालत नाही हे त्याला दिसून आलं त्या ठिकाणी. तळमळ तळमळ करायला लागला.
म्हणे श्रीरामा राय राय माझ्या मुष्टी गाता
साहे
मन ओणी ओणी पाहे आला लवलाय राक्षस
राक्षस. ए श्रीरामा, माझा रथाचा नायनाट केलास, माझा सारथी मारलास, माझं सगळं शस्त्र नाहीस केलेस, पण माझा जो असणारा मुष्टी घात आहे, माझ्या ज्या हात आहेत आणि हाताचे जे बुक्क्याचा मार आहे तो सह्य करा आता रामा. या ठिकाणी असा निर्बत्सून प्रभू रामचंद्राला तो मकराक्ष नावाचा राक्षस बोलू लागलेला आहे.
मकराक्ष येता दारू श्रीरामे सजला अग्निबाण हृदयविंदीचाची जाण पडे निष्प्राय क्षितिक्षळी
बाण क्षितितळी. आणि प्रभू रामचंद्राला राग आला शेवटच्या क्षणामध्ये आणि प्रभू रामचंद्रानं रागाच्या भरामध्ये आपला जो अग्निबाण होता त्या ठिकाणी अग्निबाण काढलेला आहे आणि अग्निबाण त्या मकराक्षाच्या हृदय कमळावर मारलेला आहे आणि तो मकराक्ष त्या ठिकाणी धरणीला पाडलेला आहे.
सुटली राक्षस दळी वानरी पिटले मकराक्ष महाबळी रामे तत्काळी मारिला
टाळी. मारिला. बोंब सुटली राक्षस दळी. बोंब सुटली सगळ्या राक्षसामध्ये, हाहाकार सुरू झाला आणि वानर सैन्यामध्ये जे जे कार निर्माण झाला. कारण का प्रभू रामचंद्रनं एका राक्षसाचा त्या ठिकाणी नायनाट केलेला होता, धरणीवर पाडलेला होता. मग राक्षस कशाला थांबते तिथं विजय करू लागले वानर सैन्य आणि राक्षस सैरा वायरा पळू लागले.
श्रीरामे मिशिरा मकराक्षाचा केला घात, राक्षस सेना भयभीत लंकेआत पळाले.
आणि त्या ठिकाणी मकराक्षाचा घात केलाय हे त्या राक्षस सैन्यानं पाहिलं आणि पाहिल्यानंतर एकच हाहाकार केला आणि हाहाकार करून राक्षस सेना लंकेमध्ये सैरावायला पळू लागली.
चला पुढील वाचक बळी अण्णा. चला दोन वया राहिल्यात आणि सूचक उद्धव अण्णा नागरगोजे.